आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. तब्बल सोळा गुन्हे असलेला अट्टल चोरटा जेरबंद. रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर उचकटून आत शिरून चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पकडून कोंढवा पोलिसांनी चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले. अमोल किसन अवचरे, वयवर्ष सत्तावीस, राहणार कासेवाडी असं या अट्टल गुन्हेगाराचं नाव आहे. अमोल अवचरे याच्या विरुद्ध यापूर्वी कोंढवा पोलीस ठाणे दोन, खडक पोलीस ठाणे चार, लष्कर पोलीस ठाणे तीन, स्वारगेट पोलीस ठाणे तीन, येरवडा, लोणीकंद, चंदननगर, पिंपरी इथं प्रत्येकी एक असे एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत. कोंढवा परिसरात वाढलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस तपास करत असताना पोलीस अंमलदार संतोष बनसुडे व शाहिद शेख यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंढव्यातील घरफोडी रेकॉर्डवरील आरोपी अमोल अवचरे यानं केली आहे. त्यानुसार पोलिसांनी कासेवाडी परिसरात त्याचा शोध सुरू केला तेव्हा अमोल अवचरे हा दुचाकीवरून जाताना दिसून आला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून पकडले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं तौसिफ शेख राहणार कोंढवा तसेच यश गायकवाड राहणार कासेवाडी यांच्या साथीनं कोंढवा व सिंहगड पोलीस ठाण्याच्या हद्दीत शटर उचकटून चोरी केल्याचे मान्य केले. त्याच्याकडील दुचाकीमध्ये लोखंडी कोयता तसेच गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालापैकी शंभर ग्रॅम वजनाची श्रीकृष्णाची चांदीची मूर्ती, त्यात सोनेरी पॉलिश केलेली तसेच सतरा चांदीचे नग, ब्रेसलेट, सोन्याची वेढणी असा एक लाख सतरा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.